शिवसेनेत फूट पडल्यानंतर मोजकेच निष्ठावंत शिलेदार उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. फुटीनंतर निर्माण झालेल्या संकटाच्या काळात हे निष्ठावंत उद्धव ठाकरे यांची ढाल बनले. पक्षाचं नाव हातून गेलं, चिन्हही गेलं. अशाही परिस्थितीत हे निष्ठावंत आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांमुळे या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मोठं यश मिळालं. या लढाईत आपले कायम पाठराखण करणारे तीन ज्येष्ठ शिलेदार मात्र विजयी होऊ शकले नाहीत, याची खंत उद्धव ठाकरे यांना आणि सोबतच शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या सर्वांना नक्कीच असणार. chandrakant khaire वय वर्ष 72, anant geete वय वर्ष 73 आणि vinayak raut वय वर्ष 70 या तिघांचा पराभव झाला. या वयातही त्यांनी उद्धव ठाकरे यांना बळ देण्यासाठी, पक्षाला बळ देण्यासाठी जीवाचं रान केलं. पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह हातून निसटलेलं असतानाही या तिघांनी माघार घेतली नाही. chandrakant khaire हे छत्रपती संभाजीनगरमधून, anant geete हे raigad मधून, तर vinayak raut हे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरले. या तिघांच्याही समोर सगळ्याच बाजूनं तुल्यबळ उमेदवार होते, तरीही ते डगमगले नाहीत. निकाल काय लागेल याचा विचार केला नाही. संकटाच्या काळात उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं एवढंच त्यांना माहीत होतं. अन्यथा अशा बिकट परिस्थितीत अन्य कुणी असतं तर त्यांनी निवडणूक लढवण्यास सुद्धा नकार दिला असता. 2019च्या निवडणुकीत मतांच्या विभागणीमुळे chandrakant khaire यांचा निसटता पराभव झाला होता. MIMचे इम्तियाज जलील विजयी झाले होते. या निवडणुकीतही मतविभाजनाचा धोका होताच. असं असतानाही खैरे यांनी हट्टानं उमेदवारी पदरात पाडून घेतली. त्यांचा सामना MIMचे इम्तियाज जलील, shivsena शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांच्याशी झाला. खैरे हे अनुसूचित जाती जमातीमधील आहेत, भुमरे हे मराठा होते आणि इम्तियाज जलील हे मुस्लिम होते. मतांची विभागणी झाली. राज्यभरातील मुस्लिम मतदार महाविकास आघाडीच्या पाठीमागे असल्याचं दिसत होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र परिस्थिती वेगळी होती. इम्तियाज जलील यांच्या रूपाने त्यांना तिथे कदाचित एक पर्याय उपलब्ध होता आणि तेथेच खैरेंची गणितं चुकली. मराठा मतदार भुमरे यांच्या पाठीमागे एकवटले आणि खैरे यांचा पराभव झाला. खैरे यांना पक्षानं खूप काही दिलं. संकट काळात त्याची परतफेड करण्याची खैरेंची इच्छा अपूर्ण राहिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्थात अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हेही सगळ्याच बाजूनी तगडे उमेदवार. त्यांच्या विरोधात लढण्यासाठी anant geete यांनी आधीच बाह्या सरसावल्या होत्या. त्यांनी तटकरे यांच्याशी दोन हात केले. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीमुळे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना राज्यभरात सहानुभूती मिळाली. ती raigad मध्येही मिळेल, गीते यांच्या जनसंपर्काचा त्यांना फायदा होईल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. गीते यांचा पराभव झाला, मात्र त्यांनी झुंज दिली. vinayak raut यांचा सामना तर एका मोठ्या शक्तीविरोधात होता. ही शक्ती म्हणजे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि त्यांचे दोन पुत्र आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे.
शिवसेनेत असताना नारायण राणे यांना बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री केलं होतं. नंतर मतभेद झाले आणि राणे शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये गेले. तेथे त्यांचा 2 वेळा पराभव झाला, पण काँग्रेसने त्यांना मंत्री केलं. तिथूनही राणे बाहेर पडले आणि भाजपवासी झाले. कोकणात राणे यांची ताकद मोठी आहे, तरी राऊत मागे हटले नाहीत. राणेंच्या समोर ते घट्ट पाय रोवून उभे राहिले. त्यांच्याशी नावाशी साधर्म्य असणारा आणखी एक उमेदवार उभा करण्याची चाल खेळली गेली. त्याचाही फटका राऊत यांना बसला. shivsena मुंबईच्या बाहेर हातपाय पसरू शकत नाही ही विरोधकांची टीका कालांतराने खोटी ठरली. 39 वर्षापूर्वी 8 जून रोजी छत्रपती sambhajinagar मध्ये मराठवाड्यातली शिवसेनेची पहिली शाखा स्थापन झाली होती. त्यानिमित्त chandrakant khaire यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी हे तिघेही म्हणजे chandrakant khaire यांच्यासह vinayak raut, anant geete उपस्थित होते. हा मोठा भावनिक प्रसंग होता. तेथे उपस्थित सर्वांच्याच मनात काहूर माजला असणार. उतारवयातही तिन्ही शिलेदार आपल्यासाठी लढले, पण ते विजयी होऊ शकले नाहीत याची हुरहुर उद्धव ठाकरे यांना नक्कीच लागून राहिली असणार. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.